तर कधी असा डोक्यात विचार येत नाही की आपण पण आता सिटीमध्ये जाऊन सेटल झालं पाहिजे? जर बघायला गेलं तर बरेचसे लोक ट्रोल करतात, रील्स टाकतात, काही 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 पण बनवतो असं तसं, तर त्याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया असते बरं?
येस.
तुम्हाला असं का वाटलं की आपण गावात येऊनच आता सोशल मीडियावरतीच काम केलं पाहिजे? मला तुमची एक म्हणजे नाही का एक शॉर्टली तुमची स्टोरी सांगा. स्टार्टिंगला मी हे जे गोष्ट माझ्यासोबत घडली आणि मी खरंच घाबरलो होतो. तर महेश मोटे महिन्याला किती कमावतात? नमस्कार मित्रांनो, तर मी दीपक Food blogger. खरं तर आपण फूडचं कंटेंट शूट करत असतो, पण मी पंढरपूरला आलो होतो. मला दादांची खरंच भेट घ्यायची होती. तर भेट का घ्यायची होती, तर आतापर्यंत जे काय मी आता तुमच्या समोर बोलतोय कॅमेऱ्या पुढं वगैरे काय ज्या रिअल गोष्टी आहेत, तर बोलण्याची जी टॅक्ट आहे, मी खरं तर दादांचे व्हिडिओ बघूनच शिकलोय. <laughs> असं नाही की मी त्यांना इथं आलोय म्हणून वाढवून चढवून सांगतोय. तर ही मुलाखत घ्यायचं फक्त एक आम्ही भेटलोय म्हणून, की असं नाही की पर्सनली मी फक्त शूटसाठी आलो होतो किंवा काय नाही, बिलकुल त्यांना मी एक माझ्या मोठ्या भावासारखा समजतोय. आता काही लोक म्हणतील की गेला जे करतोय ते करायचं असं तसं कमेंट करतील, तर त्यांनाही फरक पडत नाही आणि मलाही फरक पडत नाही.
Yes.
तर यांच्याबद्दल सांगायचं गेलं मित्रांनो, तर यांचे जे रील्स वगैरे असतात ते एकदम नॅचरल आहेत. मी आता त्यांच्या छोट्याशा रूमच्या पुढे बसलेलो आहे. इथलं तुम्ही वातावरण पाहू शकता की हे वातावरण एकदम गावासारखं आहे, गावासारखं आहे. तर महेश दादा, मला एक प्रश्न पडतो, एवढे सारे तुम्ही आता फेम वगैरे कमावलाय, हे छोट्याशा तुम्ही रूम मध्ये राहता इथं गावाकडे, ठीक आहे, तसं तुमचं घर वगैरे सगळं काय मी पाहिलंय आणि सगळं व्यवस्थित आहे.
येस. Yes.
तर कधी असा डोक्यात विचार येत नाही की आपण पण आता सिटीमध्ये जाऊन सेटल झालं पाहिजे किंवा तिकडं जाऊन आणखीन आपल्याला काही वेगळं करता येईल, असं तुमच्या डोक्यात काय येत नाही बरं?
येस. खरं तर हा विचार मला 10 वर्षापूर्वी डोक्यात यायचा बरं का. तेव्हा मला जाणवलं नव्हतं की बाबा माझ्याकडे काय आहे. पण 10 वर्षानं जेव्हा सगळीकडच्या वाऱ्या करून आलो, देश विदेश शहर हे ते, तेव्हा समजलं की नाही अरे म्हणलं माझ्याकडे उलट इथं शेत जमीन आहे, सगळं आहे म्हणलं, प्रेम करणारी माणसं आहे ती म्हणलं, मोकळी हवा आहे, म्हणजे आवडतो हो गाव, मनापासून आवडतं, म्हणून तर राहतोय माहिती आहे का इथं दादा. आणि तुम्ही जर म्हणला ना एक छोटीशी खोली, तर ही छोटीशी खोली मला एक मोठ्या बंगल्यापेक्षा जास्त स्वातंत्र्य देते. इथं मला माझ्यातला मीपणा बाहेर येतो आणि माझ्यातलं मी जे आहे ना ते एकदम खुलून येतं माहिती आहे का.
आता महेश मोटे <clears throat> यांना जर बघायला गेलं तर बरेचसे लोक ट्रोल करतात, रील्स टाकतात, काही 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 पण बनवतो असं तसं, तर त्याच्यावरती तुमची काय प्रतिक्रिया असते बरं?
येस. येस. आता कसं आहे माहिती आहे का दादा, एखादा दुकानदार जर त्याच्या दुकानातलं सामान विकण्यासाठी जर तो वेगळ्या पद्धतीने जाहिरात करायला लागला असेल किंवा काहीतरी कॉमेडी करायला लागला, तर लोक त्याला टाळ्या वाजवणार, बघा म्हणणार किती मेहनत करतोय स्वतःच हे करण्यासाठी. पण तीच जर मी माझं स्वतःचा उदरनिर्वाह म्हणा किंवा एक स्वतःला मी या क्षेत्रामध्ये टिकून ठेवण्यासाठी जर मी वेगवेगळ्या गोष्टी करत राहिलो तर लोक त्याला वेड म्हणणार.
बरोबर.
आता मला लोक काय म्हणतात बाबा की तू जसा केरळ होता ना, की माझा केरळ एक व्हिडिओ होता, असं जीवन जगा ना मित्रांनो, लाखो करोड मेमरी बनवून ठेवा काय. तर लोकांना असं वाटतं की मी तसाच राहावा, तसंच छान हे करावं, पण मी म्हणतो अरे तसं नाही. मी एक ते एक गोष्ट जर वर्षानुवर्ष करायला लागलो तर ती लोकांना पण आवडत नसते. सो वेळेनुसार बदलणं गरजेचं आहे.
बरोबर.
नवीन नवीन जे लोक आहेत त्यांना पण आपण वेगवेगळ्या गोष्टी दाखवणं गरजेचं आहे. सो म्हणून मी करतो दादा हे ट्रायल अँड एरर. <laughs>
बरं, तर तुम्ही बाहेर देशात गेले, बऱ्याचशा ठिकाणी फिरून आले, तर तुम्हाला असं का वाटलं की आपण गावात येऊनच आता सोशल मीडियावरतीच काम केलं पाहिजे? पहिल्यापासून काय होतं का डोक्यामध्ये की आपण आता हे करू वगैरे काय का अचानक कुठून तुम्हाला अशा आहे? आता मला जसं मी म्हणलं की मी तुमचे व्हिडिओ बघून मला असं जे काय मोबाईलवरती बोलण्याची वगैरे पद्धत, म्हणजे सांगत नाही लय तुमच्याबद्दल, पण माझ्या मनाला जे वाटतंय, तर तुम्ही पण कुठून ना कुठून तुमच्या डोक्यात आला असेल की बाबा आपण आता याच्यावरती काम केलं पाहिजे.
बरोबर बरोबर. येस, खरं तर गावापासूनच माझी सुरुवात झाली दादा. जेव्हा मी टिकटॉकला फेमस झालो ना, तेव्हा माझा एक रानातलाच व्हिडिओ होता की ज्यामध्ये मी बोललो होतो. त्यामुळं असं म्हणता येणार नाही की म्हणजे मी गावाकडे आलो. खरं तर सुरुवात गावाकडनं झाली आणि टिकटॉक ह्या त्या गोष्टीमुळे मोठा झालो, शहरात गेलो आणि परत अशा काही गोष्टी झाल्या की परत गावाकडे आलो. म्हणजे असं आहे की ते म्हणते ना शेवटी फिरून तुम्हाला गावाकडे यावं लागणार आहे काय, अशातला एक प्रकार आहे दादा.
कोणतरी म्हणलेलं आहे की गाव की तरफ चलो, बरोबर आहे की नाही?
येस, आपले MK Gandhi, Mahatma Gandhi म्हणले होते ना, खेड्याकडे चला.
<laughs> तर पहिलं बघायला गेलं तर गांधीजींच्या विचारावर चालणारा माणूस आपल्याला फर्स्ट टाइम भेटलाय की शहर छोडो और गाव की तरफ चलो.
येस,
तर मला तुमची एक म्हणजे नाही का एक शॉर्टली तुमची स्टोरी सांगा की तुमच्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टी काय घडल्या, वाईट प्रसंग वगैरे. आता तुमच्या बऱ्याचशा कॉन्ट्रोवर्सी आम्ही बघतो सोशल मीडियावरती, कुठं ना कुठं तुम्ही नडलेले असते, काय ना काय बोललेले असतात.
बरोबर.
आता मागच मी काहीतरी ते आपले अशोक सराफ साहेबांचा पण ते तर खूप मोठे व्यक्ती, तर त्यांच्याबद्दलचा आम्हाला काय सीन आहे, म्हणजे कसं निगेटिव्ह गोष्टी बऱ्याचशा लोकांना कळतात.
संतोष पंडित, अच्छा अशोक सराफ, ओके ओके.
मला माहिती आहे की खरं तर खरी गोष्ट वेगळीच असते. आणि सोशल मीडियाची मित्रांनो एक गोष्ट सांगतो, तुम्ही किती पण चांगलं दाखवा, चांगल्याला किंमत नाही. ज्या वेळेस तुमच्याबद्दल एखादी निगेटिव्ह गोष्ट पसरती, तिला एका दिवसामध्ये मिलियन्स मध्ये व्ह्यूज जातात. <laughs> तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे जे आता झालं होतं त्या किस्स्यावरती?
येस, तर अशी गोष्ट आहे दादा की मी तुम्हाला म्हणलं ना की जो किस्सा घडला, आता बऱ्याच जणांना असं वाटतं की म्हणजे मी दादा, तर पहिली गोष्ट म्हणजे मला ह्याविषयी नव्हतं बोलायचं, कारण मला अशोक मामांबद्दल लय आदर आहे, पण समाजानंच दाखवून दिलं.
खूप आदर आहे, सगळ्यांनाच आदर आहे.
आता मी जरी त्यामध्ये म्हणलो की बाबा अशोक साहेबांचा मुलगा एक म्हणजे आपण ज्याला थर्ड पर्सन म्हणतो किंवा एक बाबा हे निघला काय, तर बाबा समाज जर त्या गोष्टीला जर त्यांना प्रॉब्लेम नसेल तर त्यांनी मग माझ्या व्हिडिओला पण प्रॉब्लेम नको होता.
बरोबर.
म्हणजे समाजच कुठं तर त्यांचाच विचार असा आहे की बाबा ही गोष्ट असणं म्हणजे चुकीचं आहे. मी तर स्वतः व्हिडिओमध्ये म्हणलो होतो की बाबा मी या गोष्टीला चुकीचं म्हणत नाही ना, मी त्या मुलाला नाव ठेवतोय म्हणलं काय. मी तर एवढ्यापर्यंत गोष्टी क्लिअर केल्या. त्या उलट मी समाजाचाच, मी एक समाजावरतीच मी त्यांचा प्रयोग करून बघितला बाबा. समाजाचं आणखीन हेच म्हणणं आहे की नाही, एकतर तुम्ही मुलगा असाय पाहिजे किंवा मुलगी असाय पाहिजे, तुम्ही मधलं नकोय. <laughs>
<laughs> बरं, ठीक आहे. तर आतापर्यंत तुम्ही ह्या ज्या क्रिएट होतात तुमच्यासोबत वाईट गोष्टी, त्यांना कसं फेस केलं बरं? कधी एखादा वाईट प्रसंग झालाय की महेश मोटेला खरंच भीती वाटली त्या गोष्टीची आतापर्यंत? म्हणजे आता जर तुम्ही स्टार झालेले आहात, लोक तुम्हाला ओळखताय, तर आता स्टार्टिंगला जर एखाद्या अशी गोष्ट झाली तर माणूस घाबरतो.
हा,
तर तसा एखादा आम्हाला किस्सा सांगा की ज्यावेळेस बाबा मी नवीन होतो आणि स्टार्टिंगला मी हे जे गोष्ट माझ्यासोबत घडली आणि मी खरंच घाबरलो होतो, त्यावेळेस मला माहिती नव्हती या गोष्टींबद्दल किंवा काय, असा एखादा किस्सा.
येस, हा, येस. असा किस्सा केरळमध्ये घडला होता. मी त्या टायमाला असं म्हणजे स्वामी समर्थांविषयी एक व्हिडिओ बनवला होता. म्हणजे मी त्यात पण आदरानं बोललो होतो. मी म्हणलं होतं की ते एक महान माणूस आहेत म्हणलं, ते खूप मोठे माणूस आहेत, पण तेच देव नाहीत किंवा ते सर्वस्व नाहीत म्हणलं की बाबा त्यांनीच ही दुनिया बनवली असं नाही म्हणलं. पण ते लोकांना एवढं लागलं ना जीवाला की म्हणजे लोकांनी महाराष्ट्रात पण मला तेव्हा माझे 1.25 लाख फॉलोअर कमी झालेत बरं दादा.
अरे बापरे, ते एका गोष्टीवरून
कारण यस त्या एका गोष्टीमुळं आणि प्लस स्वामी समर्थाचे काही फॉलोअर्स मला केरळमध्ये आलंय जाब विचारायला, तिथं लिटरली पेन आणि शाई घेऊन आलते म्हणजे माझ्या अंगावर ते हे करायला, माहित आहे का.
निषेध करण्यासाठी.
आणि त्या टायमाला म्हणलं की नाही अरे म्हणलं ह्या गोष्टी म्हणलं म्हणजे मला कळलं की नाही आपण काही पण नाही गोष्टी करू शकत.
म्हणजे समाजामध्ये आपण वावरत असताना एखाद्या धार्मिक गोष्टींना बोलता वेळेस आपण विचार केला पाहिजे, असं तुमच्या डोक्यात विचार आला असेल.
येस, तसाच विचार आला आणि म्हणलं इथून पुढे काही करा म्हणलं, फक्त कुठल्या देवावर धर्मावर या गोष्टीवर व्हिडिओ बनवा नका म्हणलं. सो ते एक अद्दल घडली आणि म्हणून तिथून पुढे आलो, परत अक्कलकोटला आलो, बाबा देवाची अशी तशी माफी मागितली, सगळ्याला पोस्ट टाकली. पण ठीक आहे, तो अनुभव माझ्यासाठी डेंजर होता दादा बरं का.
मग घाबरले असाल ना तुम्ही की एवढे लोकांना.
येस, मग 100% राव माहिती आहे का, कारण 50 ते 60 लोक आलते.
बरोबर मित्रांनो, कोणी पण असू द्या, शेवटी एखाद्याच्या आपण धार्मिक गोष्टींवरती बोललो तर प्रत्येकालाच वाईट वाटणार आहे.
येस,
तर कोणी देखील आता नवीन स्टार्टअप करत असेल तर डोक्यामध्ये काय ना काय फेमस व्हायचं म्हणून बोलायचे जर विचार येत असतील तर 100% ते टाळा. कारण बाकीच्या गोष्टी आपण दाखवू शकतो, पण एखाद्याच्या धर्मावरती किंवा एखाद्या देवावरती धार्मिक गोष्टींवरती नाही बोलू शकत आपण, चुकीची गोष्ट आहे, त्यामुळे ध्यानात राहू द्या.
करेक्ट. नाही बोलते, नाही बोलायला पाहिजे, नाही बोलायला पाहिजे. Completely completely.
तर महेश मोटेला निगेटिव्ह कमेंट भरपूर येतात, तर त्याच्यावरती काय प्रतिक्रिया असते महेश मोटेंची?
आता कसं आहे माहिती आहे का दादा, मी सुरुवातीला मला बी म्हणजे असं वाटायचं अरे यार का लोक बोलतेत एवढा की मी तर दिवस दिवस विचार करायचो काय. पण नंतर असं झालं की म्हणलं नाही अरे म्हणलं ज्या क्षेत्रात आपण पाऊल ठेवलंय त्या क्षेत्रात जर आपण असं विचार करत बसलो बाबा लोक काय म्हणते लोक काय, तर म्हणलं आपण कुठंच जाणार नाही पुढं. आणि त्यामुळे मी माझा दृष्टिकोन बदलला. मी माझ्या ह्या निगेटिव्ह कमेंटलाच फुलासारखं समजायला लागलो. मीच उलटा हसायचो कमेंट बघून. म्हणजे तुम्ही म्हणताल बरं का, मला लोक म्हणतात अरे तुला राग येत नाही कमेंट वाचून. मी म्हणलं राग काय म्हणलं, मला असं पोट धरू धरू हसतो.
<laughs> म्हणजे म्हणायचं झालं तर माझ्या मते असं वाटतंय की जी लोक कमेंट करतात ते मोठे मोठे पॅरेग्राफ असतात, त्यांना लिहिण्यासाठी किती वेळ जातो आणि डोक्यात कसे विचार येत असतील की बाबा आपण एवढा वेळ काढून त्या व्यक्तीला अशी कमेंट केली पाहिजे किंवा काय नाही का.
हा हा,
म्हणजे लोकांकडे सोशल मीडियासाठी भरपूर वेळ आहे.
भरपूर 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 वेळ आहे.
महेश मोटे प्रत्येक गोष्टीचे पैसे का चार्ज करतात?
आता दादा ही गोष्ट लय महत्वाची आहे आणि मला वाटतं लय महत्वाचा प्रश्न विचारला बरं का तुम्ही, की बाबा मी का चार्ज करतो, जे की मला आणखीन बराच वेळा ट्रोल होतं की बाबा साधं फोनवर बोलायचो 300 रुपये घेतो काय,
100%. तू प्रत्येक गोष्टीचे 300 रुपये, व्हिडिओ कॉलचे 600 रुपये आणि मित्रांनो 600 रुपये, 500 रुपये सॉरी, आणि भेटण्याचे 2000.
500 रुपये. येस, हा व्हिडिओ कॉलचे. येस,
आता तसं बघायला गेलं तर मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की माझ्याकडून पण पैसे घेतलेत, पण नाही. सिरियसली तुम्हाला सांगतो की मी फक्त व्हिडिओ एक रील देखील मी शूट नव्हतो करणार, दादांची फक्त मुलाखत घ्यायला आलो होतो. त्यांना माझा स्वभाव आवडला, ते मला म्हणले दादा ठीक आहे तुमच्यासोबत मला व्हिडिओ, ते म्हणले मला की काढायला काय हरकत नाही. तर हे काय स्पॉन्सरशिप नाही किंवा त्यांचा मोठेपणा दाखवायला नाही, मी जे माझ्या मनाला प्रश्न खटकतात मी डायरेक्ट तडकीफड बोलणारा माणूस आहे. आणि आपण तर Food ब्लॉगिंग करतो, पण इन्स्पिरेशन म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ टाकणार आहे माझ्या चॅनलवरती.
बरोबर.
तर दादा कसं काय तुम्ही हे चार्जेस काट लावलेले आहेत म्हणजे?
येस, चार्जेस लावायचं कारण म्हणजे सर, सुरुवातीला मी 3 ते 3.5 वर्ष सोशल मीडियातनं कधी एक रुपया कमावला नाही. कोणी लोक मला म्हणले अरे आमचं असं हे थोडंसं येऊन करा, मी जायचो करायचो, कोणी मला रुपया दिला नाही.
100%.
मी जोपर्यंत स्वतःची किंमत ओळखली नाही, मग असं व्हायचं की म्हणलं मग मी एवढं वेळ देऊन जर ह्या गोष्टी करतोय तर ह्यातनं माझा एखादा उत्पन्न सोर्स का होणे बरं का.
100%.
आणि असं झालं की मी स्वतःची किंमत ओळखली आणि मी असं कधीच कुठल्या व्यक्तीला म्हणणार नाही की बाबा तुम्ही मला जबरदस्तीपणे द्यायलाच पाहिजे, हे नाही. बरेच लोक म्हणतात सर आमच्याकडे पैसे नसते बोला, तरी पण बाबा माझं मन असं आहे की हळवं नाही यार, ठीक आहे, नाहीतर नाही, चल बोलायचं.
म्हणजे तुम्ही बोलता
त्यामुळं पण असं आहे की स्वतःची किंमत मला तर असं वाटतं की तुम्ही पण तुमच्या जीवनात करा, फक्त असं फ्री वेळ कोणाला लय देऊ नका. स्वतःची किंमत ओळखा, स्वतः काय करतो हे करा आणि मगच तुम्हाला 100% तुम्हाला असं येस
म्हणजे म्हणायचं झालं तर मित्रांनो, महेश दादांनी जे 3-4 वर्ष पेरलं होतं त्यांनी ते आज उगवलंय आणि त्यांचे जे 3-4 वर्षाचे जे कष्ट त्यांनी केलेले आहे त्याची किंमत आज घेतात. तर तसं बघायला गेलं तर हे योग्यच आहे, कारण प्रत्येकाला आपल्या कष्टाचा मोबदला भेटलाच पाहिजे, नाहीतर लोक आपल्याला फ्रीमध्ये भेटायला लागलं की किंमत देत नाहीत. 100% फुकटा म्हणतात, काय फोन केलं की येतो आणि कधी पण वेळ देतो.
बरोबर बरोबर तसंच होतं.
तर सिरियसली म्हणायला गेलं तर आज मी त्यांच्या रूमच्या बाहेर बसलो, एकदम साधं सिंपल राहणीमान आहे. आणि जे मला एक प्रश्न बोलला म्हणजे मी त्यांना की गावाकडेच का राहताय तुम्ही, तर त्यांनी आपल्याला एकदम पटापट आणि प्रामाणिकपणे उत्तरं दिलेले आहेत. त्यांच्यासोबत बऱ्याचशा काही गोष्टी पण घडत असतात, कंटिन्यू काही ना काही विषय चालूच असतात.
येस,
लोक आता मला पण कमेंट करतील गेलाय फेमस आहे म्हणून व्हिडिओ काढतो वगैरे, असं काय नाही मित्रांनो. आता
नाही मी बोलतो एक मिनिट थांबा इथं, कारण आता मी 4 वर्ष झालं सोशल मीडियामध्ये, महाराष्ट्रातले 80% वर रील स्टार आम्ही सगळे भेटलोय. मला माणसं बघून टॅलेंट कळतं. आता तुम्ही दादा असं मी म्हणणार नाही तुम्ही काय लेज नवीन आहे, तुम्ही पण ऑलरेडी भरपूर गोष्टी अचीव्ह केल्या, तुम्ही पण ऑलरेडी एका लेवलला आहेच Viral बरं का.
बरोबर
पण तरी पण म्हणतोय की या व्यक्ती पुढच्या एक 5 ते 6 महिन्यामध्ये तुमचं नाव कुठे गेलं असणार बघा दादा. मेन म्हणजे I am not joking बरं का, मी गॅरंटेड सांगतो माहिती आहे का.
धन्यवाद दादा. हे म्हणजे <laughs>
आहे आत्मविश्वास आहे, लुक आहे बरं का, विचारायची म्हणजे हुशार आहे बघा. आम्ही काही कुठली स्क्रिप्ट नाही ठरवली पण <laughs>
नाही अजिबात. हे बघा, कुठला प्रश्न नाही लिहून ठेवला किंवा काय नाही, जे माझ्या मनाला वाटतं मी ते बिंदास विचारतोय. असं नाही की आता मोठे मोठे लोक असं लिहून घेतात की बाबा मला हा प्रश्न विचारायचा आहे आणि अगोदरच म्हणतात सर हे विचारू शकतो का?
यस यस हा
अजिबात नाही. जे काय आहे ते एकदम रिअल आहे. याच्यामध्ये अजिबात स्क्रिप्टेड अजिबात काहीच नाही.
100%.
आणि पाहू शकता तुम्ही एकदम घराच्या बाहेर वातावरणामध्ये बसलोय, मस्त गार हवा सुटली आणि महेश दादांच्या एक छोटीशी मुलाखत घेतोय मी.
येस येस
तर दादा तुम्हाला कसं वाटतंय बाबा मी आलोय तुमच्याशी चर्चा करतोय, तर तुमच्यासोबत आतापर्यंत म्हणजे असं तुम्ही कधी गेलेत का कोणाकडे?
येस नक्कीच दादा. म्हणजे पॉडकास्ट तर असं झालंय की भरपूर साऱ्या गोष्टी दिलेत, पण मला ज्या पद्धतीनं तुम्ही क्वेश्चन केलं ना, म्हणजे बाबा एकदम नॅचरल पद्धतीनं करंट परिस्थिती बघून अशोक साहेबांचा विषय किंवा बाबा पैसे का घेतो हे म्हणलं नवीन आहे.
<laughs>
पॉडकास्ट तर देतोय भरपूर, पण म्हणलं हे नवीन आहे म्हणलं.
नाही पण सिरियसली म्हणजे नाही का, मला पण मी तुम्हाला सांगतो, काही बी असू द्या, प्रत्येकाच्या जीवनामध्ये ना मित्रांनो, मी पण माझा स्वतःचा व्यवसाय करतोय.
आहे बेटर वाटलं दादा बरं आहे तुम्ही.
हे जे आहे म्हणजे यांच्याकडून शिकायला मला काय भेटलंय की माणसाने माणसाच्या आवडी जपल्या पाहिजे आणि स्वतःला जे आवडतंय, आपलं जे फ्रीडम आहे त्या फ्रीडमने राहता आलं पाहिजे.
येस
यांच्या लाईफमध्ये बरं एक पर्सनल क्वेश्चन विचारतो की दादा लग्न का नाही करत आहे तुम्ही?
विचारा. <laughs>
म्हणजे एज झालेली, चांगलं कमवताय, घरची परिस्थिती पण एक नंबर आहे. असं काय नाही की माणूस ही खोली आहे ना फक्त फ्रीडम भेटावं म्हणून राहण्यासाठी मित्रांनो. असं नाही की घर नाही म्हणून माणूस इथं बनवून खातोय किंवा काय नाही, एकदम बेस्ट कंडिशन आहे, माणूस रॉयल आहे. तर लग्नाचा काय विचार येत नाही, कवर असंच राहायचं आपल्याला. का सलमान खान वगैरे व्हायचा विचार आहे का?
करेक्ट. नाहीये, सलमान खान नाही दादा. म्हणजे मी तुम्हाला म्हणलं ना की सध्या जी समाजातली परिस्थिती बघून बरं का, किंवा लग्नाची परिभाषा बदलली. लग्न पहिलं लग्न होतं, जरी मी असल्या खोलीत राहिलो तरी पण लग्न मला मुली दिल्या असत्या, त्यांना वाटलं असतं बाबा आज नाही उद्या जाऊन ह्याची परिस्थिती बदलल, सुधरल.
100%.
पण आज असं होऊ शकणार नाही. कारण का माहितीये का, लग्न करताना सगळं पाहिजे व्यवस्थित, त्याचं घर पाहिजे, त्याला व्यवस्थित पगार पाणी पाहिजे, जॉब पाहिजे, नसेल तर बिझनेस पाहिजे. सो हे तर मला लोकांचा स्वार्थ दिसतो फक्त. सो जी गोष्ट मी स्वार्थ ठेवून जेव्हा कुठं हे करायचं झालं ना, तेव्हा मी म्हणजे मला असं स्वतःच वाटतं की बाबा ती गोष्ट नाही एवढी टिकणार.
100%.
कारण मला वाटतं की मे बी मी 2-4 महिने व्यवस्थित राहील, परत उगा जाऊन कुठं तर कुठं ना होणार, हे होणार.
हो का, परत एखाद्याच म्हणजे <clears throat> म्हणायचं गेलं तर दादाला एवढं म्हणायचंय की त्यांना असं वाटतं की माझ्याच्याने होणार नाही, एखाद्याचं आपण चांगलं होत नसेल तर वाईट पण नाही केलं पाहिजे.
येस, नाही केलं पाहिजे 100% माहित आहे का.
म्हणजे त्यांना वाटतंय की त्यांची जी लाईफ सध्या ते जगतेत त्या लाईफ मध्ये ते खुश आहेत आणि त्यांना वाटत नाही की मला तशी काही गरज आहे त्या गोष्टीची.
नाहीये माहित आहे का. म्हणजे गरज तर असते 100%, प्रत्येक व्यक्तीला शारीरिक गरज आहे, मानसिक गरज आहे. असं मी माझ्या सांगण्यात कोणाला म्हणत नाही बाबा तुम्ही लग्न करू नका किंवा असं करू नका बरं का.
तुम्ही करूच नका, पर्सनल मत.
करेक्ट. कारण मी बघा माणूस असा आहे की मी एवढं देश फिरलोय, एवढं नाही त्या गोष्टी केलेल्या आहेत. सो असं आहे की ती लग्न जरी नाही म्हटलं तर असं पण माझं कळलं ना तुम्हाला.
<laughs> ठीक, म्हणजे लग्न करायचं नाही, ठीक आहे, पर्सनल विषय तो.
येस,
बरं, तुम्ही लग्नाच्या बरोबर पलीकड पण भरपूर लाईफ आहे.
लग्नाच्या पलीकडे भरपूर लाईफ आहे दादा, भरपूर लाईफ आहे
आता तुम्ही म्हणले की प्रत्येकाच्या अपेक्षा वाढलेल्या आहे किंवा काय आहे, तर महेश मोटे आता जे सोशल मीडियावरती फेमस आहेत ते महिन्याला किती पैसे कमवतात?
दादा. महिन्याला असं
आणि हा जो मी प्रश्न विचारलाय मित्रांनो, ह्या प्रश्नावर जे कोणी मुलींचे बाप आहेत त्यांनी लक्ष द्या, कारण वाटत असेल की माणूस चड्डीवर बसलाय आणि फिरतोय येड्या गावळ्यासारखा, ते अजिबात येड्याला येडं समजू नका. तर माणूस किती कमवतोय आता तोंडानेच ऐका, एका प्रमोशनचे किती भेटतात. जे सोशल मीडिया स्टार्ट करणार आहेत त्या नवीन मित्रांसाठी देखील मी सांगतोय की आता तुम्हाला वाटत असेल की मी जॉब करतोय, मी व्यवसाय करून देखील माझा छंद जोपासतोय आणि मला माहिती आहे की माझं फ्युचर याच्यामध्ये कसं आहे आणि काय आहे. तर आम्हाला एक सांगा, आता जे नवीन जे क्रिएटर आहेत त्यांना असं वाटतं की खरं बघायला गेलं तर क्रिएटर लोकांना वाटतं की लगेच 2-3 महिने मी केलं की मला पैसे चालू झाले पाहिजे. बिलकुल नाही, 4 वर्षाचा स्ट्रगल आहे. त्याच्यानंतर ते सांगतील की मी 4 वर्षानंतर जे पेरलं होतं ते आत्ता उगवलंय आणि त्याची मला मोबदल्याची आता माझी जी काय आहे ती मला किंमत भेटते. तर महेश मोटे महिन्याला किती कमावतात सोशल मीडियामधून, प्रमोशन मधून आणि बाकी काय असेल त्याच्यातून?
येस, खर तर कुठल्याच महिन्यात इन्कम फिक्स नाही. फिक्स नाही म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, प्रत्येक महिन्यात काय ना काय डिपेंड करतं की तुमचे व्हिडिओ किती चालते. पहिली गोष्ट मला फेसबुकचं बोलूया. आता फेसबुक असं आहे की प्रत्येक माझे व्हिडिओ, प्रत्येक फोटोला, प्रत्येक लोकांचे लाईक, कमेंट, शेअर, प्रत्येक गोष्टीला पेमेंट करतं. तर फक्त फेसबुकचं सांगायचं झालं तर ज्या महिन्यात मी Viral आहे त्या महिन्यात मला कळलं नाही, अराउंड म्हणजे मिनिमम 30 ते 35-40 हजार रुपये फेसबुकमध्ये भेटते, फक्त फेसबुकचा इन्कम झाला.
हा, फेसबुकचा इन्कम आहे. पुढं ऐका, आणखीन पुढं ऐका.
येस. त्याच्यानंतर मेन Instagram आहे. आता Instagram कसं आहे दादा, Instagram माझं तुम्हाला माहिती आहे, Instagram वर माझे फक्त 2.75 लाख फॉलोअर असले तरी सुद्धा मला 7.5 ते 8 कोटी लोक महाराष्ट्रात ओळखतात, कारण माझी ओळख लय भयंकर लेवलला झाली. त्यामुळे जे पण मला प्रमोशन येतात ना त्यांच्याकडनं मिनिमम मी कंपनीचं जर प्रमोशन असेल तर 20,000च्या खाली नाही दादा बरं का. जर बाबा एखाद्या गरीब लोकांचा आहे, कुठं तर व्यवसाय आहे, बिझनेस आहे, Marathi माणसं आहेत, तर त्यांचं मी असं घेतो एक बाबा 8,000 10,000, जसं पण त्यांची एक परिस्थिती आहे. पण त्याच्या पलीकडे कधी कधी मी जसं की मी अर्निजीचं प्रमोशन केलं तर मोठे मोठे ब्रँड्स पण येतात बरं का, जसं की ह्याच्यामधले ते तर असे आहेत की तुम्हाला एका रीलचे 40,000 देतात. मी मागितले 50,000, त्यांनी 40,000 होते क्लोज क्लिअर.
सो असं आहे की दादा, म्हणजे ऑन अन एव्हरेज धरलं ना तर कुठलाच महिना 70-80 हजाराच्या खाली नाही दादा.
बघा मित्रांनो, गावात राहून घरचं खाऊन साधा भोळा दिसणारा माणूस महिन्याला 70-80 हजार ॲव्हरेजली सांगतोय.
येस
तो आकडा 1 लाखाच्या प्लस बी जाऊ शकतो, कारण ही सोशल मीडिया आहे मित्रांनो.
येस,
याच्यावरती कोणाचंच कंट्रोल नाही की मी किती कमवून आणि किती नाही.
नाही,
मेन म्हणजे हे कष्ट आहे आणि कष्टाचं फळ आत्ता भेटतंय त्यांना.
100%.
आणि तुम्ही जे हे क्रिएशन करता, जे नवीन क्रिएटर आहेत त्या लोकांना काय सांगू शकता तुमच्या माध्यमातून, सध्या त्यांनी काय केलं पाहिजे?
येस,
आता तुम्ही 4 वर्ष काम केलंय.
माझा येस, सगळ्यात पहिली गोष्ट क्रिएटरला बरं का, आणि ती गोष्ट जर तुम्ही नाही ऐकली ना तर तुम्ही कधीच टिकून बी राहणार नाही आणि कधीच मोठा क्रिएटर बी होणार नाही. ती म्हणजे व्ह्यूच्या नादात पडू नका. भले भले क्रिएटर व्ह्यूच्या नादात संपले. काय होतं माहिती आहे का दादा, सुरुवातीला 2-3 व्हिडिओ Viral झाले की परत त्याला वाटतं नाही माझा प्रत्येक व्हिडिओ Viral व्हायला पाहिजे, आणि मग त्या नादात तो काहीतरी वेगळं करा, थोडं डिप्रेशन मध्ये राहावा, टेन्शन मध्ये राहावा.
100% बरोबर.
आणि असे मी मोठे मोठे क्रिएटर बघितले, सुरुवातीला काही दिवस मिलियन मध्ये चालले, परत व्हिडिओ चालना म्हणून टेन्शन मध्ये आहेत. भले त्यांच्याकडे पैसे भरपूर आहेत, त्यांना काय कुठला खाय प्यायला प्रॉब्लेम नाही, अकाउंटवर बॅलन्सचा प्रॉब्लेम नाही, पण व्हिडिओ चालना म्हणून डिप्रेशन मध्ये, टेन्शन मध्ये, मी काय करू, मूड नाही आज, कसा व्हिडिओ शूट करू. सो मला हे तुम्हाला सांगायचंय, तुमचं काम काय आहे, व्हिडिओ बनवत राहायचं फक्त. तुम्ही विचार करा ना बाबा ह्या व्हिडिओला 1 लाख बघते ती, पुढच्या व्हिडिओला 10,000 बघते ती. व्हिडिओ बनवत राहा तुम्ही, कर्म करा, फळाची चिंता ठेवू नका. आणि एक दिवस असं होईल की तुमचा प्रत्येक व्हिडिओ लाखो लोक बघणार. जसं आता माझा आहे, कुठली पोस्ट आहे का लाखाच्या खाली सांगा.
नाही, नाही, नाही. तर मित्रांनो, खरं म्हणजे भाऊंचं सांगायचं झालं मित्रांनो तर माझं पण एकच मत आहे की टिकून राहा, प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. कॉन्स्टंट रोज आपले जे काय रील्स असेल, व्हिडिओज असतील, पोस्ट करत राहा.
येस
भविष्यामध्ये आता मी पण काय लय मोठा क्रिएटर नाही, स्टार्टिंग केलेलं आहे मी पण, आणि हा ब्रॉडकास्ट फक्त पहिलाच आहे. मी तर तसा Food ब्लॉगिंग करतो, कारण याच्यातून मला यांच्याकडून मला शिकायला भेटले आणि जे मला शिकायला भेटले त्याच्याबद्दल देखील मी तुम्हाला सांगितलंय. आणि खरंच तर म्हणजे मित्रांनो, मी काल भेटण्यासाठी दादांना पंढरपूरमध्ये एक रात्र थांबलोय, कारण आमचं बोलणं झालं होतं अगोदर, मी थोड्याशा वेगळ्या कामाने गेलो होतो बाहेर, आणि आज त्यांनी मला स्वतःहून मेसेज केला की दादा तुम्ही कुठे आहेत, तर मी त्यांना येऊन भेटलो.
येस,
तर खरंच मला खूप आणखीन बऱ्याचशा गप्पा करायच्यात, पण हा व्हिडिओ खूप मोठा होईल.
करेक्ट,
ज्या दिवशी माझं फ्युचरमध्ये माझं स्वप्न आहे की मला ब्रॉडकास्ट चालू करायचा आहे, ज्या दिवशी मी पर्सनली दादा चालू करेल, पहिलं जर कोणी असेल माझ्या ब्रॉडकास्टमध्ये तर ते महेश दादा असतील 100%.
सुरुवात झालेली आहे आता ऑलरेडी.
कारण ऑलरेडी मी इथून सुरुवात केली तर मला हे Food ब्लॉगिंगचं तर हे आपलं चालणारच आहे, पण ब्रॉडकास्ट ज्यावेळेस आपण पर्सनली मुलाखत घेतो त्यावेळेस एकदम प्रोफेशनली आपण त्याच्यावरती देखील काम करू, पण त्याला आता वेळ आहे.
येस,
तर खरंच महेश दादांना भेटून त्यांच्याकडून मला बऱ्याचशा गोष्टी शिकायला भेटल्या आणि भविष्यामध्ये मला आता आणखीन वाटतंय की यांची पुढे जाऊन भरपूर प्रगती होणार आहे आणि त्यांची जी बोलण्याची टॅक्ट आहे त्याला मी खरंच इम्प्रेस आहे, कारण आवाजच म्हणजे गावठी आवाज आहे, एकदम रानटी माणसासारखा.
विषयच मिटला माहिती आहे का, माणूस असं उठणारच झोपेत माहिती आहे का.
सिरियसली तुम्हाला सांगतोय, पर्सनॅलिटी बघा, तब्येत बघा, एकदम मजबूत आहे आणि त्यांच्याकडून इन्स्पिरेशन भेटलेली. तर महेश दादा, खरंच तुम्हाला भेटून, तुमच्याशी बोलून खूप मला आहे ना शिकायला भेटलं.
येस,
आणि पुढं पण कधी जर आलो पंढरपूरला तर हे सोडून द्या आपली सोशल मीडियाला, एक मोठे भाऊ म्हणून तुम्हाला भेटायला येईल मी.
भेटायच भेटायच भेटायच,
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ मध्ये इतकंच होतं.
100%.
आता बाकीचे जे व्हिडिओ होतील ते आपले फूडच्या रिलेटेड असतील. यांचा फक्त एकच आपल्या याला व्हिडिओ आहे की आपण पर्सनली मुलाखत घेतलेली. तर आजच्या व्हिडिओ मध्ये एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. आतासाठी धन्यवाद मित्रांनो.
येस, धन्यवाद. <laughs>